आज आपल्या बैलाच्या झुंजार जिद्द आणि मेहनतीचा असा एक किस्सा सांगणार आहोत, ज्यामुळे अंगावर काटा यायलाच हवा. तुम्ही कल्पना करू शकता का, आपल्या गावच्या मैदानात बैलाच्या शर्यतीत घरचीच गाडी हिंदकेसरी बनली. हा प्रवास केवळ एक विजय नाही, तर जिद्दीची आणि स्वप्न सातत्यात उतरवण्याची प्रेरणादायी कहाणी आहे. सरदार आणि रोमन या बैलाच्या जोडीने आज इतिहास घडवलाय. त्या थरारक क्षणांची गोष्ट ऐकायला तयार आहात का? तर चला सुरुवात करूया. सचिन सर्जेराव वाघवाडीचे रहिवासी. एका छोट्याशा गावातून सुरू झालेली त्यांची कहाणी आज हिंदकेसरी मैदानावर झळकत आहे. घरची गाडी म्हणजे सरदार आणि रोमन ही बैलांची जोडी. या जोडीने फक्त एक शर्यत जिंकली नाही, तर मेहनतीच्या बळावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. बैलगाडी शर्यतीत केवळ स्पीड महत्त्वाचं नसतं. बैलगाडी शर्यतीत फक्त स्पीड महत्त्वाचं नसतं, त्यासोबत असतं जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वास. सचिन दादांनी नेहमीच घरच्या गाडीवर विश्वास ठेवला. मैदानात उतरलेल्या अन्य नामांकित बैलांमध्ये सरदार आणि रोमन यांनी एक नंबर मिळवला. हिंदकेसरी मैदानावरच्या फायनलमध्ये तीस गाड्यांच्या लढतीत सरदार आणि रोमन यांनी बाजी मारली. त्यांच्या स्पीडने प्रेक्षकांना थक्क केले. गावकऱ्यांनी केलेले जयघोष अजूनही कानात घुमतोय. सचिनदादा म्हणतात की गरिबांनी कधीच जिद्द सोडायची नाही. मेहनत केली की कष्टाचं फळ नक्कीच मिळतं. आज त्यांच्या बैलांनी हे सिद्ध केलं आहे. सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादामुळे आणि गावकऱ्यांच्या पाठिंब्यामुळे हा विजय शक्य झाला. या यशानंतर सचिनदादा आणि त्यांची टीम आणखी मोठ्या शर्यतीसाठी तयारी करत आहे. त्यांच्या बैलाची जिद्द त्यांच्या मेहनतीचं प्रतीक आहे. ही कहाणी आपल्याला शिकवते की जिथं मेहनत असते, विजय आपोआप चालत येतो. मंडळी, मेहनत करणाऱ्या प्रत्येकाच्या यशामागं अशीच प्रेरणादायी कहाणी असते. या गोष्टीतून तुम्हाला काही शिकायला मिळालं? आम्हाला कळवा तुमच्या प्रतिक्रिया आणि हा व्हिडिओ बैलगाडी शर्यतीचा थरार अनुभवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.